2025मधील फळ पीक विमा त्या ठिकाणी भरवणे चालू झालेला आहे. मग अशामध्ये शेतकरी बांधवांनो, फळ पीक विमा भरवताना प्रश्न पडतो की कोणते कागदपत्रे त्या ठिकाणी लागणार आहे. मग कागदपत्रे कोणते लागणार, तर तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवट. शेतकरी बांधवांनो, सर्वात प्रथम आपल्याला जो कागदपत्र आहे तर तो आपल्याला फार्मर ID card. शेतकरी बांधवांनो, फार्मर ID card असेल तरच आपण फळ पीक विमा उतरू शकतो, भरू शकतो. शेतकरी बांधवांनो, दुसरं म्हणजे की आपल्याला त्या ठिकाणी जमिनीचा दाखला लागणार आहे. एकूण जमिनीचा दाखला म्हणजे 8 लागणार आहे आणि 7/12 त्या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, तिसरा कागद म्हणजे की आपल्याला महत्त्वाचा आहे तो म्हणजे की आपल्याला आपल्या शेतामधील पिकाचा फोटो, तो पुन्हा आपल्याला जिओ टॅगिंग फोटो त्या ठिकाणी लागणार आहे. चौथं म्हणजे शेतकरी बांधवांनो, आपल्याला बँकेचं पासबुक लागणार आहे. पाचवं म्हणजे आधार कार्ड आणि त्याचबरोबर आपल्याला एखादा मोबाईल नंबर लागणार आहे जो की आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी लागतो. तर शेतकरी बांधवांनो, इतके कागदपत्रे आपल्याला फळपीक विमा भरवताना महत्त्वाचे आहे. तर एवढे फळपीक विमा भरवताना आपल्याला सोबत घेऊन जाणे महत्त्वाचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पेजला पाहत असाल तर फॉलो करा. धन्यवाद.